नमस्कार मित्रांनो, पुणे आणि नाशिक महाराष्ट्रातील दोन सर्वाधिक महत्त्वाची शहरे आहेत. एक माहिती तंत्रज्ञान, शिक्षण आणि ऑटोमोबाईल उद्योगांचं केंद्र, तर दुसरं कृषी, वाईन इंडस्ट्री आणि ऐतिहासिक महत्त्व असलेलं शहर. या दोन शहरांमध्ये दररोज हजारोंची वर्दळ असते. मात्र आजवर प्रवासासाठी कुठलाही थेट आणि जलद पर्याय नव्हता. पण आता हे चित्र बदलणार आहे. राज्य सरकारने 28,429 कोटी रुपयांच्या खर्चाने पुणे आणि नाशिकला जोडणारा 133 किलोमीटर लांबीचा औद्योगिक द्रुतगती महामार्ग उभारण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. हा महामार्ग केवळ दोन शहरे जोडणारा रस्ता नसून तो महाराष्ट्राच्या आर्थिक आणि औद्योगिक नकाशात एक महत्त्वाची भर घालणारा प्रकल्प ठरणार आहे. एकीकडे Pune Nashik semi high speed railway प्रकल्प विविध अडचणींमुळे आणि पर्यावरणीय मुद्द्यांमुळे थांबलेला असताना, दुसरीकडे हा औद्योगिक महामार्ग मात्र सुस्पष्ट नियोजनासह पुढे सरकत आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने पुणे नाशिक वाया अहिल्यानगर असा 133 किलोमीटर लांबीचा नवा महामार्ग विकसित करण्याचा निर्णय घेतला आहे. या प्रकल्पाच्या आराखड्यास फेब्रुवारी 2024मध्ये अंतिम मंजुरी मिळाली होती. यानंतर DPR, detail project report आणि फिजिबिलिटी स्टडी पूर्ण करण्यात आली आहे. सध्या हा प्रकल्प राज्य मंत्रिमंडळाच्या अंतिम मंजुरीसाठी सादर करण्यात आला आहे. एकदा मंजुरी मिळाल्यावर लगेचच कामाला सुरुवात होईल आणि 48 महिन्यांच्या आत, म्हणजे सुमारे 4 वर्षात प्रकल्प पूर्ण होईल. प्रस्तावित रूट कोणता असणार? महामार्गाची एकूण लांबी 133 किलोमीटर असणार असून भूसंपादनासाठी आवश्यक जमीन सुमारे 1550 हेक्टर लागणार आहे. हा महामार्ग पुणेमधील खेड, शिरूर, आंबेगाव, जुन्नर, नगरमधील संगमनेर, नाशिकमधील सिन्नर, नाशिक तालुक्यांतून जाणार आहे. प्रकल्पाचे फायदे काय? पुणे ते नाशिकचा प्रवास सध्याच्या 5 तासांवरून थेट 3 तासांवर येईल. महामार्गामुळे या रूटवरील औद्योगिक क्षेत्रांना अधिक गती मिळेल. हा महामार्ग सुरत चेन्नई महामार्गाशी जोडला जाणार आहे. या प्रकल्पामागे राज्य शासनाची आणि राज्य रस्ते विकास महामंडळाची दृढ इच्छाशक्ती आहे. या प्रकल्पासाठी सेमी हायस्पीड रेल्वेसाठी संपादित होत असलेल्या जमिनींचाच वापर करता येईल का, याचा सुद्धा अभ्यास सुरू आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या एका बैठकीत याबाबतच्या स्पष्ट सूचना देण्यात आल्या होत्या. याबाबतचा संबंधित अहवाल लवकरच सादर होणार आहे. हा महामार्ग केवळ दोन शहरे जोडणार नाही, तर महाराष्ट्राच्या औद्योगिक आणि वाहतूक धोरणाला एक नव्याने दिशा देणार आहे. पुणे, नाशिक आणि नगर जिल्ह्यांसाठी हा महामार्ग गतीचा आणि संधींचा रस्ता ठरणार आहे. यावर तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी Vatchalला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.